Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. औरंगाबाद, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, औरंगाबाद. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न. Solapur लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने अक्कलकोट तालुक्यातील म्हैसळगीमध्ये कॉर्नर सभेत आमदार प्रणिती शिंदे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली असून देवेंद्र फडणवीस नुसत्या थापाच मारतात आणि भाजपचे लोक फक्त काम करण्याचं आश्वासन देतात, मात्र त्यांचं काम हे फक्त कागदावरच असतं, असं म्हणत आमदार प्रणिती शिंदे यांनी आता भाजपच्या राज्य पातळीवरील नेत्यांना टार्गेट करायला सुरुवात केली आहे.
पहिले माफ करा, कारण का एवढ्या उन्हात तुम्हाला या सभेसाठी यावं लागतंय, त्याबद्दल मी क्षमा मागते. खरं तर तिथून रॅली होती आणि पण गरमीत तुम्हाला त्रास झाला असता. म्हेत्रे साहेबांचं ऑलरेडी हार्ट ऑपरेशन त्या ठिकाणी झालंय आणि पुढे गावं पण आहेत, म्हणून वेळ एकच असतं तर मी पूर्ण गाव चालली असते. मी भारत जोडो यात्रा पूर्ण चालले तर मला प्रॉब्लेम नाही आहे, पण जे वयस्कर लोक आहेत त्यांची काळजी आपल्याला घ्यावी लागते, म्हणून डायरेक्ट आम्ही इथे आलो, कारण का पुढे अजून दहा गावं आहेत आम्हाला. पण एवढी चांगली तुम्ही व्यवस्था केली त्याबद्दल मनापासून आभार. म्हेत्रे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे सात तारखेला निवडणूक आहे. म्हैसळगी गाव नेहमी काँग्रेसला मतदान करतं, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. ह्या वेळेस देखील मी उभी आहे आणि काही जणांना तुमच्यापैकी माझ्या कामाबद्दल माहिती आहे. Solapur शहरात त्या ठिकाणी तीनदा मला निवडून आणलं, पण मी तुमची सेवा करण्याची आतुरतेने वाट पाहत होती आणि आता मला ती संधी तुमच्या तुमची इच्छा असली तर शंभर टक्के मला ती संधी मिळू शकते, तुमचा आशीर्वाद असला तर. आणि मी लढाई का लढते आहे? सत्तेसाठी नाही किंवा टक्केवारीसाठी पण मी ही लढाई लढत नाही आहे, पण ही लढाई मी ह्याच्यासाठी लढते आहे कारण मागच्या दहा वर्षात ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला, ज्या भारतीय जनता पक्षावर तुम्ही विश्वास ठेवला की महागाई कमी होईल, राशन मिळेल, शेतकऱ्यांना पीक विमा मिळेल, पाणी मिळेल, त्यांनी काहीही केलं नाही आहे. त्यांनी फक्त एक गोष्ट केली, तुमचा विश्वासघात त्या ठिकाणी त्यांनी केला.
तुम्हाला धोका दिला, तुम्हाला खोटं बोलले आणि एवढं सगळं करून सुद्धा परत एकदा पाच वर्ष आधी त्यांना मतदान केलं. तुम्ही दोनदा त्यांना विश्वास दाखवला. आपण घरचा कोणी असला तर एक चूक माफ करतो, तुम्ही दोन दोन चुका माफ कसं करू शकता? आणि आज त्यांच्या नियतीमुळे तुम्हाला भोगावं लागतंय, त्रास तुम्हाला होतो. तुम्ही एवढ्या विश्वासाने तुम्हाला वाटलं ते काम करतील, काम तर केलंच नाही, उलट त्रास दिला तुम्हाला. कारण का तीनशे रुपयाचं सिलेंडर तेराशे रुपये झालं. असं पण नाही की तीनशेचं चारशे, तीनशेचं तेराशे. जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं. असं नाही की कमी झालं, टोटल बंद झालं. जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला. पाणी, आमचे सरपंच या ठिकाणी आहेत, अठ्ठावीस गावाचा त्यांनी लढा दिला आणि पाणीचा प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला. अजूनही तो प्रश्न या ठिकाणी सुटला नाहीये. फक्त आश्वासनवर आश्वासन. आणि ते म्हणाले प्रत्येक वेळेस आम्ही हे करू, आम्ही ते करू, फक्त कागदावर असतं, अंमलबजावणी त्याची होत नाही.